मिरज पंढरपूर रस्त्यावर पाण्याच्या टँकरला धडकून चारचाकी वाहन चालक जागीच ठार, एक जण जखमी आणि वाहनाचे मोठे नुकसान झालेले आहे. मिरज पंढरपूर रस्त्यावर कडेला थांबलेल्या पाण्याच्या टँकरला मागून धडक दिल्याने चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये चालक जागीच ठार झालेला आहे, तर वाहनातील एक जण गंभीर जखमी झालेला आहे. कळंबी रस्ता सरदार ढाबा येथे ही घटना घडलेली आहे. मयत वाहन चालकाचे नाव बाळू डोंगरे असे असून केदार महामुनी वय वर्ष बेचाळीस राहणार मुरुम उरम उमरगा धाराशिव जिल्हा असे गंभीर जखमीचे नाव आहे. केदार महामुनी हे चारचाकी वाहनातून मिरज पंढरपूर रस्त्याने मुरुडकडे जात होते. रस्त्यावर कडेला थांबलेल्या पाण्याच्या टँकरला मागून धडक दिल्याने हा भीषण अपघात घडलेला आहे. जखमी केदार महामुनी यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. या अपघाताची माहिती मिळताच महादेव रुग्णवाहिका यांच्यासोबत मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघाताचे कारण अद्याप अस्पष्ट असून मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करत आहेत.